तर अभ्यासक्रमाचे ध्येय वाचनाची अभिरुची आणि प्राधान्यक्रम विकसित करणे. याच्यामध्ये क्षमता निवडलेल्या आहेत वाचनाची अभिरुची आणि प्राधान्यक्रम विकसित करण्यासाठी. वाचनाची नियमित L1C S1 वाचनासाठी नियमित ग्रंथालयाची पुस्तके घेतो. L1C 5.2 ग्रंथालयातील पुस्तके वाचण्यात सारखा दाखवतो, स्वारस्य दाखवतो. आणि L1C 5.3 वर्तमानपत्रातील मथळे आणि शीर्षके वाचतो. यानंतर आदरणीय भैरव.
माझा परिचय श्री भैरव पिंपरी, प्राथमिक शाळा 66 वस्ती. आमच्या गटकार्यातील मूल्यांकनासाठी घेतलेल्या कृती आणि उपक्रम. एक, शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्ट, कथा कशी वाचायची, कशी समजून घ्यावी याचे प्रात्यक्षिक दाखवतात. गोष्टीची पुस्तके उपलब्ध करून देतात, वर्तमानपत्रे उपलब्ध करून देतात आणि शेवटचं आहे, वाचन सराव घेतात. वाचन केलेली कथा शाळेत व्यक्त करायला सांगतात. यानंतर श्री विघ्नेश.
माझं नाव रिंगणे आरके. मूल्यांकनासाठी प्रथम प्रश्न, वाचन केलेले कथा वर्गामध्ये सारांश रूपाने सांगा, वर्तमानपत्रातील ठळक मथळे सांगा आणि आजचे वर्तमानपत्र वाचा. त्यानंतर नवीन पुस्तके वाचन केले असतील तर त्यांची नावे सांगा आणि नंबर 4, तुला आवडलेल्या पुस्तकाचे नाव आणि त्याचा सारांश सांगा.
माझं नाव बाबरा स्मिता प्रभाकर. मूल्यांकन रुब्रिक कामगिरी स्तर, याच्यामध्ये क्षमता, प्रवाह, पर्वत आणि आकाश. याच्यामध्ये जाणीव जागृतीमध्ये प्रवाहामध्ये अध्ययनाची पुस्तकं वाचताना कंटाळा करतो आणि पर्वतमध्ये अध्ययनाची जोडाक्षरयुक्त शब्द वाचतो. आकाशमध्ये कथा समजपूर्वक वाचन करतो.
नमस्कार, माझं नाव जाधव सुलोचना पांडुरंग, सहशिक्षिका, खडकी घाट केंद्र वळसगाव. संवेदनशीलतामध्ये प्रवाहामध्ये कथेतील पात्रांशी संवेदनशीलता दाखवतो. पर्वत भागामध्ये कथेतील पात्रांशी एकरूप होतो आणि आकाशमध्ये कथेतील पात्रांशी या परिस्थितीत कसे वागायला हवे याविषयी स्वतःचे मत व्यक्त करतो. यानंतर सर्जनशीलतेमध्ये प्रवाह यामध्ये नवीन कथेची मोजक्या शब्दात मांडणी करतो. पर्वतमध्ये कल्पनेतील पात्रातील एका मुद्द्याचे वाचन करतो आणि आकाशमध्ये या प्रकारची कथा स्वतः तयार करून त्याचे आरोह अवरोह सहित सादरीकरण करतो.
धन्यवाद.